जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचे अनेक गंभीर पैलू आता समोर येत आहेत. या हल्ल्यामागे असलेल्या पाकिस्तानी दहशतवाद्यांनी पाकिस्तानमधील त्यांच्या सूत्रधारांशी संपर्क साधण्यासाठी चीनी ॲप्स आणि उपकरणांचा वापर केल्याचा दावा न्यूज एटीन या वृत्तसंस्थेनं गुप्तचर सूत्रांच्या हवाल्यानं केला आहे. विशेष म्हणजे या ॲप्स आणि उपकरणांवर दोन हजार वीस साली गलवान खोऱ्यातील संघर्षानंतर भारतात बंदी घालण्यात आली आहे. या गुप्तचर अहवालात पुढे असंही म्हटलं आहे की ज्या ठिकाणी हा हल्ला झाला होता त्या परिसरात एक चिनी सॅटेलाइट फोन देखील आढळलाय. या हल्ल्याचा तपास करणारी नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी देखील या शक्यतेचा तपास करत आहे. त्यामुळे पहलगाम हल्ल्यामागे छुपं चिनी कनेक्शन आहे का असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. याविषयी व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. गुप्तचर अहवालात म्हटल्याप्रमाणे ज्या ठिकाणी हा हल्ला झाला होता त्या परिसरात एक चिनी सॅटेलाइट फोन देखील आढळला होता. दहशतवाद्यांनी वापरलेला हा सॅटेलाइट फोन हुवेई कंपनीचा असल्याचं इकॉनॉमिक टाइम्सनं म्हटलं आहे. भारतात या प्रकारच्या फोनवर बंदी असल्यानं हे फोन पाकिस्तान किंवा इतर कोणत्या तरी देशातून भारतात तस्करी करून आणले जातात. गुप्तचर अधिकाऱ्यांच्या हवाल्यानं असंही नमूद करण्यात आलं आहे की या सॅटेलाइट फोनचा माग काढण्यासाठी पाश्चिमात्य देशांच्या गुप्तचर यंत्रणांकडून तांत्रिक माहिती आणि मदत घेतली जात आहे. हुवेई कंपनीची काही स्मार्टफोन मॉडेल्स सॅटेलाइट कम्युनिकेशन सुविधा देतात. Mate sixty Pro, P sixty series आणि नोवा इलेव्हन अल्ट्रा ही मॉडेल्स विशेषतः चीनच्या टियांगटॉन वन उपग्रह नेटवर्कच्या जोडणीसाठी तयार करण्यात आली आहेत. हे फोन चायना टेलिकॉमच्या सिम कार्ड्स आणि सदस्यत्वावर चालतात. यामध्ये उपग्रह अँटेना आणि विशेष चिप्स बसवलेल्या असतात. त्यामुळे कोणत्याही बाह्य उपकरण न वापरता हे फोन थेट सॅटेलाइट नेटवर्कशी जोडले जाऊ शकतात. या फोनमध्ये कमी बँडविड्थवर चालणाऱ्या कॉल आणि मेसेज सेवा देखील असतात आणि त्या अशा ठिकाणी देखील काम करू शकतात जिथे मोबाईल नेटवर्क मिळत नाही. हे सॅटेलाइट फोन इरिडियम सारख्या नॉन टेरेस्ट्रियल नेटवर्कचा देखील वापर करून स्थानिक दूरसंचार यंत्रणेला बगल देतात. सीएनबीसीनं आपल्या वृत्तांकनात म्हटलं आहे की काही चिनी ॲप्स आणि फोनमध्ये एंड टू एंड एन्क्रिप्शन वापरलं जातं. यामध्ये प्रगत एन्क्रिप्शन तंत्रज्ञान असतं जे क्वांटम संगणकाद्वारेही हॅक करता येत नाही. असा दावा केला जातो की याशिवाय स्टेग्नोग्राफीचा देखील वापर केला जातो. हे फोन बर्स्ट ट्रान्समीटर वापरतात जे काही मिलीसेकंदात डेटा पाठवू शकतात आणि फ्रिक्वेन्सी हॉपिंग म्हणजेच वारंवार रेडिओ फ्रिक्वेन्सी बदलण्याची प्रणाली वापरतात. त्यामुळे सुरक्षा यंत्रणांना त्यांचा मागोवा घेता येत नाही किंवा त्यांचा सिग्नल जॅम करता येत नाही.
काही चीनी स्मार्टफोन उत्पादक यांच्या उपकरणांमध्ये प्रगत सुरक्षा प्रणाली देतात, ज्यामध्ये अत्यंत शक्तिशाली एन्क्रिप्शनची क्षमता असते. जरी ही वैशिष्ट्य वापरकर्त्यांच्या गोपनीयतेसाठी असली तरी ती गुन्हेगार किंवा दहशतवाद्यांकडून त्यांचं संवाद, मेसेजेस तपासण्यासाठी वापरली जाऊ शकतात. चीनी बनावटीच्या तंत्रज्ञानांमध्ये बॅकडोर एंट्रीच्या देखील शक्यतेवर दीर्घकाळापासून चिंता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे चीन सरकार किंवा उत्पादक कंपन्या वापरकर्त्याचा डेटा पाहू शकतात. जरी या प्रकरणात त्या बॅकडोरचा वापर झाल्याचं ठोस पुरावे सध्या उपलब्ध नसले तरी या शक्यतेला पूर्णपणे नाकारता येत नाही. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव वाढत आहे. चीननं पाकिस्तानला पाठिंबा दिला आहे. चीनी परराष्ट्र मंत्री वांग यी यांनी पाकिस्तानचे उपपंतप्रधान इशाक डार यांच्याशी दूरध्वनीवर संवाद साधत या हल्ल्याच्या निष्पक्ष चौकशीला पाठिंबा दर्शवला आहे. शिन्हुआ या चीनी वृत्तसंस्थेनं दिलेल्या माहितीनुसार वांग यी म्हणाले की चीनला पाकिस्तान न्याय सुरक्षेविषयक चिंता समजतात, तसंच पाकिस्तानच्या सार्वभौमत्व व सुरक्षेच्या हिताचं रक्षण करण्यासाठी आम्ही पाठिंबा देत आहोत. ते पुढे असंही म्हणाले की चीन न्याय चौकशीच्या बाजूने आहे आणि असं मानतो की हा संघर्ष भारत आणि पाकिस्तान यापैकी कोणाच्याच मूलभूत हितासाठी उपयुक्त नाही. तसंच यामुळे प्रादेशिक शांतता व स्थिरतेलाही बाधा निर्माण होते. पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्रालयानं सोशल मीडियावरील निवेदनात या संभाषणावर शिक्कामोर्तब केलं असून इशाक डार यांनी असं म्हटलं आहे की भारताचे एकतर्फी आणि बेकायदेशीर निर्णय तसंच पाकिस्तान विरोधातील निराधार प्रचार चीननं स्पष्टपणे फेटाळून लावले आहेत. दरम्यान बावीस एप्रिल रोजी पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर या हल्ल्यामागे छुपं चिनी कनेक्शन आहे का या मुद्द्यावर वेगवेगळ्या वृत्तसंस्थांनी हे सर्व दावे केले आहेत. मात्र याबाबतची अधिकृत माहिती अद्यापही समोर आलेली नाही. त्यामुळे या संदर्भातील तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचे सर्व अपडेट्स तुम्हाला Loksattaच्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. त्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा Loksatta live.